नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले सहर्ष स्वागत. अनंत चतुर्दशी. खरंच भारत हा विविधतेचा आणि अफाट सांस्कृतिक समृद्धीचा देश आहे आणि हे येथे साजरे होणाऱ्या असंख्य सणामधून व्यक्त होते. भारतात मोठ्या धूमधडाक्यात साजरा केल्या जाणाऱ्या प्रमुख सणापैकी एक म्हणजे अनंत चतुर्थी. हा सण दहा दिवसांचा गणेशोत्सव संपवतो. गणेश चतुर्थी सर्व चांगल्या गोष्टींचा अग्रदूत भगवान गणेशाची महानता साजरी करणारा सण आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीचा भव्य सोहळा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी येतो. गणेश विसर्जन विधी किंवा महान परमेश्वराला निरोप देणे ही गणेश पूजा जितक्या धूमधडाक्याने आणि भावनेने केली जाते. पण हो, यात एक गोष्ट साम्य आहे. या दिवशी जवळजवळ प्रत्येकाचे मन थोडे जड असते, कारण हा देव आपल्यापासून दूर जात आहे याबद्दल एक उदासीन आणि भावनिक भावना आहे. गणेश विसर्जन सोहळा सामान्यतः कौटुंबिक परंपरेवर अवलंबून असतो. प्रतिकात्मकदृष्ट्या गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी गणपती घरी येतो आणि आपण गणपतीला कधी निरोप द्यायचा हे आपल्यावर अवलंबून आहे. परंतु सूर्यास्तापूर्वी मूर्तीचे विसर्जन करणे उत्तम मानले जाते. गणेश विसर्जन दरम्यान तुम्ही ही प्रार्थना देखील करू शकता. गणेश विसर्जन मंत्र. मूषिकवाहन मोदका हस्त चामरा कर्ण विलंबिता सूत्र वामनरूपा महेश्वरा पुत्र विघ्नविनायक पद नमस्ते. अनुवाद. हे परमेश्वरा, भगवान शिवाचा पुत्र आणि सर्व अडथळ्यांचा नाश करणारा उंदीर तुझे वाहन, हातात गोड खीर घेऊन रुंद कान आणि लांबलचक सोंड असलेल्या मी तुझ्या कमळासमान चरणांना साष्टांग नमस्कार करतो. प्रामाणिक विधीसह व्यावसायिकांकडून गणेश पूजा आयोजित करण्याची शिफारस केली जाते. हे अडथळे दूर करेल आणि तुम्हाला जीवनात समृद्धी प्राप्त करून देईल. अनंत चतुर्दशीची कथा. अनंत देवाशी संबंधित एक कथाही आहे. सुशीला नावाची एक मुलगी आहे. तिचे वडील ब्राह्मण होते, ज्याने सुशीलाच्या आईच्या निधनानंतर कर्कशशी पुनर्विवाह केला होता. कर्कशचे सुशीलासोबत फारसे चांगले संबंध नव्हते.
म्हणून एकदा लग्न झाल्यावर सुशीला तिच्या घरापासून दूर गेली. तिच्या पतीला कौंडिन्य म्हणत. घरी जाताना त्यांना नदी दिसली आणि ते आंघोळीसाठी गेले. सुशीलाने काही स्त्रिया प्रार्थना करताना पाहिल्या आणि त्यांच्यात सामील झाली आणि त्यांना त्यांच्या प्रार्थनेबद्दल विचारले. महिलांनी अनंत भगवान आणि त्याच्या व्रताचे महत्त्व सांगितले. सुशीला आपल्या पतीसोबत नवीन जीवन सुरू करणार होती, तेव्हा तिने विचार केला की भविष्यातील समृद्ध जीवनासाठी प्रार्थना करणे आणि भगवान अनंताचे आशीर्वाद घेणे चांगले आहे. तिने सर्व विधींचे पालन केले, नवस घेतला आणि तिच्या डाव्या हातावर एक औपचारिक धागा बांधला गेला. एके दिवशी कौंडिन्याने अनंताच्या आशीर्वादावर प्रश्नचिन्ह लावले, कारण त्याला विश्वास होता की त्याने जे काही मिळवले ते त्याच्या मेहनतीमुळे आणि बुद्धिमत्तेमुळे होते. या मुद्द्यावरून सुशीला आणि कौंडिन्याचा वाद झाला आणि अनंताची तार काढून घेऊन आगीत टाकली. त्यानंतर त्यांना अनेक दुर्दैवांचा अनुभव आला आणि ते गरिबीत गेले. त्यामुळे आनंद आणि समृद्धीमागे अनंत तार आणि विधीच कारणीभूत असल्याचे कौंडिन्याच्या लक्षात आले. कुंदनिया कठोर तपश्चर्येतून जातो आणि अनंताकडून क्षमा मागतो, ज्याने स्वतःला विष्णू म्हणून प्रकट केले. अनंत पूजा आणि गणेश विसर्जन विधी कशी करावी? गणेश विसर्जनाच्या आधी आरती करावी. कुटुंबातील सर्व सदस्यासह उपस्थित रहा. पारंपरिक ganeshmantra, आरती आणि प्रार्थना जपल्या पाहिजेत. सकाळच्या आरतीने गणपती विसर्जन विधी सुरू करा. आरती करताना जय गणेश देवा मंत्र गा. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये पवित्र प्रसाद वाटप करा. पाच वस्तू: तेलाचे दिवे, फुले, धूप, सुगंध आणि उत्तम प्रकारे तयार केलेले पदार्थ गणपतीला अर्पण करा. जेव्हा गणपती विसर्जनाची वेळ येते तेव्हा घराबाहेर पडण्यापूर्वी घरातील सदस्यांनी पुन्हा एकदा आरती करण्यासाठी एकत्र यावे. घरातून बाहेर पडण्याच्या पाच मिनिटापूर्वी मूर्ती अगदी हळू आणि थोडीशी सुमारे एक इंच पुढे सरकवा. थोडक्यात तुम्हाला मूर्तीची स्थिती थोडी बदलावी लागेल, जी तुमच्या ठिकाणी परमेश्वराचा मुक्काम पूर्ण झाल्याची खूण आहे. त्याला विसर्जनासाठी कुटुंबातील सर्व सदस्यासह घेऊन जाणे महत्त्वाचे आहे. आपल्या घरी भेट दिल्याबद्दल श्री गणेशाचे कृतज्ञता बाळगा आणि आपल्या मनाचा संदेश परमेश्वराला द्या. आपल्या घरात समृद्धी आणि शुभ आणल्याबद्दल त्याचे आभार, त्याच्याबरोबरच सर्व अडचणी दूर केल्याबद्दल त्याचे आभार. कृतज्ञता ही प्रभूसाठी सर्वात महत्त्वाची आहे. हळद लावलेला कच्चा तांदूळ स्वामीवर शिंपडा.
स्मरण म्हणून गणेशाला चमच्याने दही खाऊ घाला. एक लाल कपडा घ्या, कोरडे खोबरे, गूळ आणि पाच वेगवेगळी धान्ये भरून ठेवा. गणेशाच्या हाताभोवती गाठ बांधा. हे त्याच्या प्रवासासाठी तयार केलेले अन्न आहे. थोडे पाणी घेऊन गणेश विसर्जन करणाऱ्या व्यक्तीवर शिंपडा. गणेश मूर्ती उचला आणि त्याला घराभोवती, मुख्यतः मुख्य बेडरूम आणि स्वयंपाकघरात घेऊन जा, जेणेकरून त्याची पवित्र नजर आणि आशीर्वाद संपूर्ण घरावर पडतील. ganpati bappa morya आणि इतर गणेश श्लोकांचा जप करा. घरातून बाहेर पडा आणि विसर्जन बिंदूकडे जा. एक नारळ घेऊन मूर्तीच्या डोक्यावर तीन वेळा प्रदक्षिणा घाला आणि नारळ जमिनीवर फोडून बाजूला ठेवा. हे प्रसाद म्हणून घेऊ नका, मूर्तीसोबत विसर्जित करा. एकदा पूर्ण झाल्यावर कुटुंबातील सदस्य गणेश विसर्जन क्षेत्रात जाऊ शकतात, जिथे त्याला शेवटी जाऊ देण्यापूर्वी पुन्हा एकदा आरती केली पाहिजे. गणेश विसर्जन करणाऱ्या व्यक्तीने गणेश मूर्तीवरील सर्व हार आणि इतर सजावट काढून टाकावी. काढलेले हार आणि सजावट नदीत फेकू नका. तुम्ही त्यांची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावू शकता किंवा दान करू शकता. आता गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करा. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहतील आणि तो सर्व दुःख आणि समस्या दूर करेल आणि तुम्हाला शांती, समृद्धी आणि आरोग्य देईल. गणेश यंत्राचे मालक होऊन तुम्ही त्याचे आशीर्वाद वाढवू शकता, कारण ते तुमच्या जीवनासाठी विविध फायदे मिळवून देईल. निरोप घेतो देवा आम्ही आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. आबाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.